निराळे वस्ती ते अरविंद धाम या सार्वजनिक रस्त्यावर सोळा जणांनी केलेल्या अतिक्रमणाबाबत पालिकेच्या वतीनं अंतिम नोटीस डकावण्यात आली आहे. निराळे वस्ती ते अरविंद धाम पोलीस वसाहतीकडे जाणाऱ्या सोलापूर शहराच्या मंजूर विकास आराखड्यानुसार तसंच प्रारूप विकास आराखड्यानुसार असलेल्या बारा मीटर रुंद सार्वजनिक रस्त्याच्या जागेवर उजव्या बाजूला सोळा जणांनी बेकायदेशीरपणे घरं बांधली आहेत. यात काही पत्राशेड तर काही पक्क्या घरांचा समावेश आहे. यामुळे हा रस्ता अरुंद होऊन वाहतुकीस मोठ्या प्रमाणात अडथळा निर्माण होत आहे. या संदर्भात पालिका आयुक्तांकडे तक्रार देखील करण्यात आली होती. दरम्यान पालिका प्रशासनानं या संदर्भात दोन वेळा अतिक्रमण केलेल्या सोळा जणांना नोटीस पाठवली होती, मात्र यास कोणताच प्रतिसाद मिळाला नाही. या सार्वजनिक रस्त्यावरील अतिक्रमणं ही जैसे थे राहिल्यानं अखेर पालिका प्रशासनानं अंतिम नोटीस डकावत आता थेट कारवाई करण्याचा इशारा दिला आहे. विशेषतः आवास योजनेतून या अतिक्रमण असलेल्या पक्क्या बांधकामांना बांधकाम परवाना देण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. मात्र नगररचना कार्यालयानं अशा प्रकारे कोणतीही परवानगी देण्यात आली नसल्याचं स्पष्ट केलं आहे. या संदर्भात पालिकेच्याच दोन कार्यालयामध्ये अर्थात विभागीय कार्यालय आणि नगररचना कार्यालय यांच्यात मतभिन्नता दिसून येत असल्यानं आता यानिमित्त अनेक प्रश्न उपस्थित होत असून बारा मीटर सार्वजनिक रस्त्याच्या जागेवर अतिक्रमण केलेल्या सोळा जणांना तिसरी अर्थात अंतिम नोटीस डकवण्यात आल्यानं पुढील कारवाई ही अटळ असल्याचं मानण्यात येत आहे. ही अतिक्रमण हटवून हा रस्ता जैसे थे करण्यासाठी पालिका प्रशासनानं आता कठोर पाऊल उचलण्याचा निर्धार केला आहे.